से थोरात काँग्रेसचे नेते सात वेळा आमदार झाले सात वेळा ही आठवी टर्म होती त्यांची सात वेळा जो माणूस आमदार केला सत्तर ते ऐंशी हजार मताधिक्याने निवडून यायचे ते बाळासाहेब थोरात या निवडणुकीमध्ये दहा हजार मतांनी पराभव होतो उद्या अनेक लोक बोलतील राज ठाकरे यांचा पराभव झाला म्हणून त्याच्यामुळे ते हे बोलतायत मी काय बोलतोय अख्खा महाराष्ट्र बोलतोय जे निवडून आलेत त्यातले अनेक लोकांचे मला फोन जे आले जे सत्तेमध्ये आले त्यांचे मला अनेकांचे फोन आले त्यांना शॉक बसलाय या विधानसभेचे जे निकाल लागले त्यावर पुन्हा एकदा ताशेरे ओढलेत आणि मोठे संशय व्यक्त केलाय निकालांवर त्यात तुमचं देखील नाव घेतलं की तुमचा पराभव कसा होऊ शकतो सारळा तुम्ही निवडून येऊन सुद्धा हे खरं आहे की मी आठ वेळेस विधानसभेमध्ये गेलो आणि पन्नास हजाराच्या वर काय मतदिक्क्या माझं राहिलेलं आहे या वेचा निकाल अनपेक्षित आमच्या करता होता कार्यकर्त्यां करता होता जनतेला सुद्धा अनपेक्षित वाटत तो आणि महाराष्ट्राला तर तो साहजिकपणे वाटतो आहे ही वस्तुस्थिती आहे त्यामुळं मान्य राज ठाकरे यांनी उल्लेख केला असेल तर हे संशयाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेकांच्या बाबतीत आहे माझ्याच बाबतीत नाही अनेकांच्या बाबतीत आहे की दिसतं मतदान होतानी वेगळं घडलं मात्र वेगळं या बाबतीत आम्ही खरं म्हणजे अपील केलं होतं चौदा बुथच्या जे हे आहेत व्ही पॅट मोजण्याकरता घ्यावं हे हो, त्यामध्ये विनंती आमची होती तर तो व्ही पॅट मोजण्याकरता ते तयार नाहीत आता ते फक्त मॉक ड्रिल घ्यायचं म्हणतात आणि फक्त मशीन आम्ही आणून ठेवणार आणि मशीनचे बटणं दाबून पहा आणि आकडा येतो नाही पहा असं ते म्हणतायत अनेक गोष्टी जे बंधनं आता घातलेत माहिती द्यायला तयार नाही कोणत्या पद्धतीची हे सगळं संशयास्पद तर शंभर टक्के आहे ही वस्तुस्थिती आहे तो अठ्ठेचाळीस लाख मतदार वाढला सहा महिन्यामध्ये हे सुद्धा एक संशयास्पद आहे काँग्रेस पक्षाने त्याच्यावर सुद्धा आक्षेप घेतलाय पाच वर्षात ते वाढत नाही तेवढा तीन चार महिन्यात कसं वाढू शकतो एवढा मोठा मतदारसंख्या या अनेक गोष्टी संशयास्पद या निवडणुकीमध्ये आहे ही वस्तुस्थिती आहे ती कोणालाही नाकारता येत नाही माझ्या तेच भाष्य माननीय राज ठाकरे यांनी केलेलं आहे यापूर्वी जर पाहिलं तर राज ठाकरे हे भाजप बरोबर देखील त्यांना पाठिंबा देताना लोकसभेत दिसले होते आज पुन्हा एकदा त्यांनी वेगळी भूमिका घेतली त्या बदलत्या भूमिकां त्यांच्या बदलत्या भूमिकेबद्दल मला काही बोलणं योग्य नाही परंतु त्यांना जे योग्य वाटलं आता ते, ते बोललेले आहे ती भावना त्यांचीच आहे असं नाही राज्याची आहे आणि देशाची सुद्धा आहे आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका उमेदवार उभे करायचे आणि काय मतदार मतदान करायचं असं लोकांना वाटून जाते हे खरं आहे आणि तसं हे सुद्धा ती काळजी सुद्धा त्यांनी व्यक्त केलेली आहे परंतु आम्हाला शेवटी या सगळ्या विरुद्ध लढाई करावी लागणार आहे ही लोकशाही जपण्याचं काम आहे जिम्मेदारी आहे लोकशाही मोडली जाते आहे हे स्पष्टपणे दिसत आहे ते निवडणूक आयोगाच्या माध्यमातून असेल नाही तर स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून असेल ही लोकशाही मोडण्याचा कार्यक्रम चाललेलाच आहे यावरती शंका बाळगण्याचं काही कारण नाही लोकशाही टिकवण्याची जबाबदारी आम्हा सर्व नागरिकांची आहे काळात आंदोलन बरोबर घ्या नाहीएम विरुद्ध बोलण्यामध्ये तर आम्ही एकत्र आहोतच आता तसं आंदोलन उभं राहिलं जन आंदोलन उभं राहावं अशी परिस्थिती आहे काही विषय असे असतात ना समान व्यासपीठ आलं पाहिजे लोकशाही वाचवण्याकरता सुद्धा निमंत्रण दिले राज ठाकरे निश्चितच त्यांनी चुकीच्या माहितीच्या आधारे त्यांचं वक्तव्य केलेलं दिसतंय कारण संगमनेर सुद्धा या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेने उमेदवार निवडून दिला निवडणुकीला उभा केला होता आणि माझं तर त्यांना मी आज आवाहन केलं आहे का त्यांनी संगमनेरमध्ये येऊन या मायबाप जनतेने मला कसं निवडून दिलं कसं प्रेम दिलं याची एकदा खात्री केली पाहिजे की जे, ते आले तर ते त्यांचं स्वागतच आहे कारण गेल्या चाळीस वर्षापासून आमच्या ज्या संगमनेर तालुक्यातील मायबाप जनता ता दादागिरी दहशत असेल पाणी प्रश्न असेल आरोग्याचा प्रश्न असेल बेरोजगारीचा प्रश्न असेल या सगळ्या गोष्टीला कुठेतरी होती या घराणेशाही सुद्धा वैतागलेली होती त्यामुळंच आणि त्यांनी हे वक्तव्य कोणाच्या तरी सांगण्यावरून केलं असं मला वाटतंय आल्यानंतर त्यांनी ज्या ज्या भागामध्ये तळेगाव निमून भाग असेल किंवा आपला चाकूरपाठरा भाग असेल आणि शहरातीलच काही भाग जो आहे जिथं त्यांना शंका आहे संगमधर निवडणुकीचा आणि माझं तर मत आहे का त्यांनी राजसाहेब ठाकरेंनी आज या संगमधरातील एवढा मायबाप जनतेचा एक प्रकारे त्यांनी अपमान केलाय असं मी म्हणतो